नमस्कार. मनोरम कविता, कविता संग्रह श्रीकांत मोरे यांचा, यातील 21वी कविता एकला चलो. जखमा भरून याव्यात असं वाटत नाही. जखमा भरून याव्यात असं वाटत नाही. अस्वस्थ राहणे पसंत आहे. अस्वस्थ राहणे पसंत आहे. वेदनांची तीव्रता कमी व्हावी अशी अपेक्षाही नाही. वेदनांची तीव्रता कमी व्हावी अशी अपेक्षा नाही. आठवणीत राहणे पसंत आहे. आठवणीत राहणे पसंत आहे. जीवन मनसोक्त जगताना, जीवन मनसोक्त जगताना दुःख उफाळून आले बरं वाटतं. जीवन मनसोक्त जगताना दुःख उफाळून आले बरं वाटतं. मन शरीरासोबत असणे पसंत आहे. मन शरीरासोबत असणे पसंत आहे. सुख, शांती, समाधान मिळते आयुष्यभर धावल्यानंतर. सुख, शांती, समाधान मिळते आयुष्यभर धावल्यानंतर. दुःख सांभाळणे पसंत आहे. प्रेम विफल झाल्यावर जीवनात बेचैनी वाढत जाते. प्रेम विफल झाल्यावर जीवनात बेचैनी वाढत जाते. त्यापेक्षा प्रेम एकतर्फी असणे पसंत आहे. त्यापेक्षा प्रेम एकतर्फी असणे पसंत आहे. कधी कधी स्वतःच्या हिताला बाधा येत आहे त्या स्थितीत, कधी कधी स्वतःच्या हिताला बाधा येत आहे त्या स्थितीत मौनाची भाषा शब्दांपेक्षा वापरणे पसंत आहे. मौनाची भाषा शब्दांपेक्षा वापरणे पसंत आहे. मैत्री असावी एक तर दुरून अनाभाका घेतलेली. मैत्री असावी एक तर दुरून अनाभाका घेतलेली. मैत्री तुम्हाला त्रास देते, एकला चलो मार्ग असणे पसंत आहे. मैत्री तुम्हाला त्रास देते, एकला चलो मार्ग असणे पसंत आहे. पाण्यात राहून माशाशी वैर घ्यावे लागेल. पाण्यात राहून माशाशी वैर घ्यावे लागेल. प्रवाहाविरुद्ध चालणे पसंत आहे. प्रवाहाविरुद्ध चालणे पसंत आहे. ध्येय साध्य करण्यासाठी समर्पित केले जाते जीवन. ध्येय साध्य करण्यासाठी समर्पित केले जाते जीवन. मनासारखे काहीच घडले नाही तर, मनासारखे काहीच घडले नाही तर श्रीकांत म्हणे साधन बदलणे पसंत आहे. श्रीकांत म्हणे साधन बदलणे पसंत आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.